नमस्कार, मी doctor Jawaharlal Shah, Rotary Club Satara Camp Trust president. गेल्या 1990पासून आपण जुन्या MIDCमध्ये आणि जुन्या MIDCमध्ये आनंदवनी मतिमंद मुलांची शाळा म्हणजे विशेष मुलांची शाळा 1990पासून चालू होते. आज शाळेला 35 वर्ष झाली. त्या शाळेमध्ये आज मितीला 100 मुलं आहेत, त्यातली साधारण 40 मुलं शाळेत आहेत. आणि सरकारी नियमानुसार 18 वर्षाची मुलं, 18 वर्ष पूर्ण झालेली मुलं आपण शाळेमध्ये ठेवू शकत नाही, त्यांच्यासाठी आपण कार्यशाळा चालवतो. तर अशा मुलांच्या अडचणी काय असतात की 18 वर्षाचा मूल झाल्यानंतर तो आईवडिलांना ओझं वाटायला लागतो, मग त्याचा उदरनिर्वाह, त्याचा खर्च कोणी करायचा. तर अशा मुलांना स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण आपल्या इथे रोटरीतर्फे दिलं जातं की त्याच्यामध्ये फाईल्स बनवणे, बुके बनवणे, त्याचबरोबर आता आपण नवीन दिवाळीचे किट्स बनवतो, त्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांना कसं त्यांच्या पायावर उभं करता येईल या दृष्टीनं रोटरी त्यासाठी कार्यरत आहे. त्याचबरोबर काही मुलांची प्लेसमेंट MIDCमध्ये म्हणजे कधी ऑफिस बॉय म्हणून, तर आमची साधारण एक 18 वर्षापासून काही मुलं आहेत ना अख्खी फॅक्टरी पण सांभाळतात, तिथपर्यंत तयार झालेली आहे. तर असे सगळे उपक्रम गेल्या 35 वर्षापासून आपण चालवत होतो. पण आता जर सध्या पाहिलं तर समाजात आता वाढतं प्रमाण आहे ते स्वमग्न मुलांचं. स्वमग्नता म्हणजे काय? ऑटिझम. ही मुलं स्वतःमध्येच गुंतलेली असतात. जे जसं की आता ऑटिझमची मुलं म्हणजे काय, तर ह्या मुलांना ऐकायला येत असून बोलता येत नाही, पालक त्रस्त होतात, शिक्षकांना कळत नाही की काय करायचं. आणि मग अशा मुलांचं बऱ्याच वेळा निदान लवकर होत नाही, निदान झालं तर ते सुशिक्षित पालकांकडनं सुद्धा स्वीकारलं जात नाही. अशा त्यांच्या अनेक समस्या आहेत. आणि मग ही मुलं आहे ना बोलत नाहीत, कम्युनिकेशन करत नाहीत, स्वतःमध्येच असतात. आणि त्यांना एक वेगळं एखादी साधी दोरी किंवा एखादा साधा रुमाल किंवा एखादं खेळणं हे घेऊन खेळतात. म्हणजे बाकीची 4 मुलं जर अंगणात खेळत असतील तर हा भिंतीकडे तोंड करून कुठल्या तरी एखाद्या रुमालाशी किंवा फडक्याशी खेळत बसतो. अशी त्याची लक्षणं आहेत वेगळी वेगळी. नंतर ह्या मुलांमध्ये कधी कधी मिक्स पिक्चर असतो, autism with hyper activity, attention deficient, म्हणजे त्यांचं मन एकाग्र होत नाही, मुलं एका जागी बसत नाहीत, चंचल असतात. मग ह्या मुलांना तसं पाहिलं ना तर आपल्याकडे अशा कुठेही वेगळ्या शाळा नाही आहेत. तर आपण रोटरी क्लब सातारा कॅम्पच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात आपण सुरुवातीला आता ऑटिझम सेंटर चालू करतोय की ज्याच्यामध्ये ह्या सगळ्या मुलांच्या समस्या, त्या पालकांच्या समस्या जाणून घेऊन जिथं गरज आहे तिथं त्यांचं काउन्सिलिंग, म्हणजे जिथे जिथं गरज आहे तिथं पालकांना काउन्सिलिंग करणं, त्याचबरोबर ह्या मुलांना लागणारी स्पीच थेरपी, ऑक्युपेशनल थेरपी, अशा वेगळ्या वेगळ्या ज्या थेरपी आहेत त्या सगळ्या आपण एकाच छताखाली आनंदवन या शाळेमध्ये देणार आहोत. जर आपण तसा जर पाहिला तर ऑटिझमची मुलं पूर्वीसुद्धा होती, आत्तासुद्धा आहेत, पण पूर्वी निदान होत नव्हतं. त्याचा वडील उशिरा बोलला होता, याचा मामा उशिरा बोलला होता, लक्ष दिलं जात नव्हतं आणि ते निग्लेक्टेड राहतात. आणि विशेष म्हणजे ह्या मुलांचा आहे ना बुद्धिअंक चांगला असतो, फक्त ते स्वमग्न असल्यामुळं अभ्यासात मागं पडतात. आपल्याकडे काही इतिहासात जर पाहिलं तर काही आपले सायंटिस्ट पण ऑटिस्टिक होते की दुर्दैवाने त्यांचं लहानपणी निदान झालं नाही, पण पुढं ते अभ्यासात चमकले. ही मुलं जर आपण त्यांना व्यवस्थित प्रशिक्षण दिलं, त्यांचा जर व्यवस्थित उपचार केले तर ही मुलं अगदी पुढे त्यांचं चांगल्या प्रकारे करिअर घडवू शकतात. ते त्यांच्या पायावर उभे राहतात. ते इतर मतिमंद मुलांसारखे कायम पालकांच्यावर अवलंबून राहू शकत नाही. त्यांना जर आपण मेन प्रवाहात आणलं ना तर हे चमकतात. म्हणजे काही मुलं नंतर येणार. आता माझा एक रुग्ण आहे, तो आता स्टेट लेवलला ॲबॅकसमध्ये गोल्ड मेडल घेतलं त्यांनी. आता गेले 3 वर्ष झाली ऑटिस्टिक्स आहे. तर त्यांच्यामध्ये भावनिक विकास कमी असतो, बौद्धिक विकास चांगला असतो. आपल्याला जमणार नाहीत असे इलेक्ट्रॉनिक गॅजेट ते चांगल्या प्रकारे हाताळू शकतात. अशा त्यांच्या समस्या असतात. तर आपण जर आता सर्वे केला तर पूर्वी ऑटिझम आहे ना, साधारण एक 10 वर्षापूर्वी साधारण 1000 मुलामध्ये एक असेल, तर आजच्या घडीला साधारण 23 मुलांमध्ये एक मुलगा ऑटिझमचा आहे. जे हे प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. हा जनुकातील बिघाडामुळे, जेनेटिक म्युटेशनमुळं हा आजार होतो. हा आईच्या उदरात बाळ असताना, म्हणजे तिचं आई ज्यावेळी गरोदर असते ना, तर त्यामध्येच त्याचं जेनेटिक म्युटेशन होतं आणि ते मूल जन्माला येतं. जर तुम्ही त्याचे CT scan, MRI केलं तर सगळं नॉर्मल असतं. त्याची ऑडिओमेट्री, बेरा टेस्ट केली ऐकू येण्यासाठी, ती नॉर्मल असते. तरी पण ही मुलं बोलत नसतात, कारण हे स्वमग्न मुलं असतात. अशा त्यांच्या अनेक समस्या असतात. त्यांचा IQ चांगला असूनही थोडीशी प्रवाहातनं बाहेर टाकली जातात, शाळेमध्ये दुर्लक्षित राहतात, हुशार असून शिकू शकत नाही. तर त्यांना प्रवाहात आणण्याचं एक महत्त्वाचं सामाजिक कार्य आता आपल्या संस्थेने घेतलेलं आहे की त्यांच्यासाठी या सगळ्या ज्या थेरपी आहेत, म्हणजे फिजिओथेरपी आहे, स्पीच थेरपी आहे, त्याचनंतर रंग थेरपी आहे, म्युझिक थेरपी, अशा सगळ्या 10-12 प्रकारच्या थेरपी आहेत त्यांना, की त्यातून आपण त्यांना एकत्र, सेन्सरी थेरपी आहे, तर त्यातून आपण ह्या सगळ्या त्यांना उपचार करून आपण त्यांना मुख्य प्रवाहात आणू शकतो. आज तसं पाहिलं तर ऑटिझमसाठी वेगळी शाळा कुठेही आपल्या इथं सातारा डिस्ट्रिक्टमध्ये नाही आहे. आपण हे काढतोय ते सेंटर आहे. म्हणजे सेंटर का, तर तिथं आपण प्रत्येक मुलाला आहे ना वैयक्तिक मार्गदर्शन करून त्याला मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
डॉक्टर सर,
ही मुलं आहेत ना वयाच्या कितव्या वर्षी आणतायत, त्याचं ऑटिझमचं प्रमाण किती आहे, ऑटिझम फक्त ऑटिझम आहे का त्याच्यावर ADHD आहे, त्याच्याबरोबर हायपर ॲक्टिव्हिटी आहे, त्याच्याबरोबर अजून काय कंबाईन सायकॅट्रिक, म्हणजे असं मिक्स पिक्चर येतं. त्यामुळं हा बरा होण्याचा कालावधी आणि त्याला लागणाऱ्या थेरपी सॉरी, ह्याचा लागणारा कालावधी आणि त्याला लागणारे एक्सपेन्सेस हे खूप बदलत राहतात. पण एखाद्या मुलाला खूपच वर्स्ट आहे आणि त्याला आपल्याला चांगला करायचा आहे तर 2 ते 2.5 वर्षाचा कालावधी लागू शकतो. आता पुण्या मुंबईमध्ये काही ऑटिझम सेंटर आहेत की जिथं अगदी महिन्याला 25-25, 30-30 हजार फी आकारली जाते. आपल्या सातारची इकॉनॉमी विचारात घेतली तर साधारण आम्ही खूप माफक फी ठेवून की साधारण 10,000च्यातच त्याला खर्च येईल आणि एखाद्याला थेरपी जास्त लागणार नसतील तर त्या 5,000त पण होईल. म्हणजे फी आहे ना, पर पर्सन फी एवढी घेतली असं नाही आहे. त्याला लागणारे उपचार आणि त्याला लागणारा खर्च हा माफक पैसे घेऊन आपण हे सेंटर चालवणार आहे. आणि ही संस्था ही मनी प्रॉफिट मेकिंग संस्था नाही आहे आपली, हे आपण एक सामाजिक कार्य म्हणून आपण हे स्वीकारलेलं आहे.
समजा तो जे
डे केअर आहे, रेसिडेन्सी सेवा नाही आहे. आता इव्हन आपली आता 35 वर्षापासून शाळा आहे ना, ती पण डे केअर आहे. आता आपण गेल्या 6 महिन्यापूर्वीच सरकारला प्रस्ताव दिलेला आहे की आपल्याला 5 एकर जागा हवी की तिथं आपल्याला ह्या मुलांसाठी निवासी शाळा करायची आहे आणि त्या दृष्टीनं हे चालू आहेत आमचे पाठपुरावा चालू आहे आणि लवकरच आपल्याला ती जागा मिळेल असं शब्द आपल्याला दिलेला आहे आमदार साहेबांनी. तर त्यामुळे छान छान प्रश्न विचारला.
डॉक्टर साहेब.
सगळ्यात आधी त्या मुलाला आवाज हाक दिल्यानंतर तो बघत नसेल, तो इतर मुलांच्यात मिक्स होत नाहीये, त्याला हवे ते तो हाताने खुणेने सांगतोय, तोंडाने बोलत नाहीये आणि तो एकच कृती वारंवार करतोय.
हं, हं, हं.
म्हणजे आता समजा दोरा घेतला तर तोच नुसता फिरवत बसतोय किंवा रुमाल घेतला तोच फिरवत बसतोय, इतर मुलांच्यात खेळत नाहीये, घरातला एखादा डबा घेऊन त्याच्याशीच खेळतोय, खेळणी 10 पडली पण त्याच्याशी त्याला घेणं देणं नाहीये आणि त्याला ऐकू याचा प्रॉब्लेम नाहीये. त्याला जर आपण हाक मारली ना तर तो बघत नाही, पण एखादं भांडं पडलं तर तो दचकतो. हे लक्षात आलं का?
ओके. हां.
मग ज्या मुलांना ऐकू तर व्यवस्थित येते, त्याची बेरा टेस्ट नॉर्मल आहे, त्याची ऑडिओमेट्री म्हणजे ऐकण्याची चाचणी नॉर्मल आहे, तरी हा मुलगा बोलत नाही. मग बऱ्याच वेळेला रुग्ण किंवा नातेवाईक त्याचे पालक थोडी एन्झायटी असते की हा बोलत का नाही, MRI वगैरे करतात, CT scan करतात आणि खरोखरच आहे ना त्याला ऑटिझम असतं. आणि जर निदान जर तज्ज्ञांच्या मार्फत झालं तर आणि उपचार लवकर चालू केले तर आपण त्यांना शक्य तेवढ्या लवकर रिकवर करू शकतो, आपण त्यांना मुख्य प्रवाहात आणू शकतो.
प्रभाव आणू शकतो.
आणि ही एक स्थिती आहे, हा एक आजार आहे असं म्हणू शकत नाही. जरी जनुकातील बदलांमुळे होणारी असेल तरी ही एक स्थिती आहे, त्याला आपण रोग नाही म्हणू शकत, ही एक स्थिती आहे. तर त्या स्थितीतून आपण त्यांना जर आणलं व्यवस्थित प्रशिक्षण देऊन तर ते मुख्य प्रवाहात येऊन ते छान शिकतात आणि त्यांचं भवितव्य पण उज्ज्वल असतं.
तुम्ही अवेअर कसं करणार?
साधारण आहे ना की रेडिओवर प्रोग्राम घेऊन, पेपर मात्र मार्फत लेख देऊन, तर आम्हाला तुमच्या पत्रकार बंधूंकडनं तीच अपेक्षा आहे की आमचे लेखसुद्धा तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमचे लेख ऑटिझमवरचे जे आम्ही देऊ ते तुम्ही त्याच्यावर हे करा आणि मग ते लोकांच्यापर्यंत गेलं.
हं, हं, हं. बरोबर.
आणि आता अख्खी मुख्य अडचण हीच आहे साताऱ्यासारखी. आपण सातारा कसं आहे, फार सुधारित नाही, फार मागास नाही, धड शहर नाही, धड खेडं नाही, आणि अशा लोकांच्यात आहे ना अवेअरनेस कमी आहे, तो क्रिएट करण्यासाठीच आपण हे सगळं हे करतोय.
हं.
PSCच्या
आपण जर सरकारी याच्यात सुद्धा पाहिलं ना तर बऱ्याच वेळा या मुलांचा IQ काढला जातो, बुद्ध्यांक काढला जातो, सरकारी जर काढला जातो तर ह्या मुलांचा बुद्ध्यांक 30-40 असतो, पण ॲक्च्युली वस्तुस्थिती नसती.
हो.
ह्या मुलांचा बुद्ध्यांक 80-90च्या जवळपास असतो, फक्त ते त्याला प्रतिसाद देत नसतात. त्यामुळे बघा, बुद्ध्यांक म्हणजे काय MRI किंवा CT scan किंवा सोनोग्राफी नाही आहे, ही <coughs> त्या तज्ज्ञांच्या मार्फत प्रश्नांद्वारे आणि त्याच्या कृतीचे ऑब्झर्वेशन दिलेले हे आकडे असतात.
बरोबर आहे. हो.
एखादा मुलगा जर त्यावेळी जर बिसमूड असेल किंवा घरात पालकांनी त्याला शिक्षा दिली असेल, त्याला तुम्ही IQ test करायला घेऊन गेला बुद्ध्यांक काढायला, तर त्याचा 20च येईल. पण तोच मुलगा जर कॉपरेट करतोय आणि तिथं व्यवस्थित मूडमध्ये आहे तर त्याचा 50-60 पण येईल. म्हणजे ह्या क्लिनिकल टेस्ट आहेत ना, ह्या फार महत्त्वाच्या असतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर त्यावेळी त्या मुलाचा प्रतिसाद, त्याचं वागणं, ह्या गोष्टी खूप मॅटर करतात.
ठीक.
आणि आम्हाला आहे ना की ह्या आपल्याला समाजात आहे ना ह्या गोष्टीचा अवेअरनेस निर्माण करायचा आहे. त्यासाठीच आता आम्ही सांगणार की आम्ही त्यावर जे आहे ना आता आपण प्रेस नोटमध्ये सुद्धा तुम्हाला त्यासाठी लक्षणं दिली, ती काय दिली की ती लोकांपर्यंत जाऊ देत की अरे
हं, हं. हो, हो.
हो, असं होतं.
असं होतं की परवा एक माझा इंटरव्ह्यू होता, तो ऐकून आई आली की म्हणजे सेम लक्षणं माझ्या मुलाला आहेत बघा, पण आम्हाला कळत नव्हतं कोणाकडे जायचं, आम्ही शेवट पुजाराला विचारलं, त्याची शांती केली पण तो बोलत नाहीये. म्हणजे ही आपल्या मागासलेल्या लोकांची ही तिथं त्यांनी बरं
मग
मेंटॅलिटी.
का शांतीला 30,000 खर्च केला. 5 वर्षाचा मुलगा बोलत नाही, 10 वर्षानंतर झालेलं मुलं आहे, आईला आई वडील वाटते तेवढा खर्च करायला तयार आहे.
हं, हं.
मग शेवट त्याने एका ठिकाणी त्याची शांती केली पण तो बोलत नाही. म्हणे पण आता तुमचं मी लेक्चर ऐकलं, मला वाटतं माझ्या मुलाला हाच आजार असतो. तिला ते ऑटिझम हा शब्द पण बोलता येत नव्हता आणि ती घेऊन आली आणि त्याला खरंच ऑटिझम होतं. तर त्या अवेअरनेस वाढला पाहिजे आणि आपण त्या मुलांना आपण प्रवास चांगल्या पद्धतीने आणू शकतो.
जन्म
तुम्ही आता
सातारमध्ये प्रॅक्टिस करतोय करतो आणि माझ्याकडे जवळजवळ आता आहे ना आत्ता आजच्या घडीला साधारण 27 ते 28 मुलं ऑटिझमचे उपचार घेत आहेत.
नंतर.
हम्म.
पण त्या उपचारांना ज्यावेळी आपण फिजिओथेरपी, स्पीच थेरपी ह्याची जोड देतो त्यावेळी त्यांची रिकव्हरी फास्ट होते. तर एकदा त्यांना कळालं ना की ही वस्तुस्थिती, आणि आम्ही सरळ सांगतो की हा हा लेख आहे, तुम्ही याप्रमाणे बघा, ही लक्षणं आहेत का मुलाला, तुम्ही कसं ओळखलं, हे सगळं आमच्या मुलात आहे.
अच्छा.
आणि मग ते तयार होतात आणि त्यांना कुठल्या बघा त्यांना काय दिलं याच्याशी घेणं देणं नसतं. माझा मुलगा 2 वर्षात तुम्ही बोलायला लावणार का? मग आम्ही तुम्ही म्हटलं तर बोकड कोंबडं कापायला जाणार, बोकड कापायला जाणार, फक्त ते पोरगं बोललं पाहिजे. अशी आपल्या अशिक्षित लोकांची मानसिकता आहे.
बरोबर.
तर मग आपण जर चांगल्या गोष्टी केल्या तर त्या समाजापर्यंत गेल्या तर नक्कीच लोक वाम मार्गाला जाणार नाहीत, चुकीच्या रस्त्याला जाणार नाहीत. त्यासाठीच रोटरीने पाऊल उचललेले आहेत.
तुम्ही जे म्हटलं का नाही पिशवी.
म्हणजे आपले एक्स आणि वाय असे दोन्ही असतात.
हं.
ज्यावेळी डबल एक्स होतो त्यावेळी मुलगी होती, XY होतो त्यावेळी मुलगा होतो.
मुलगा होतो. हो.
तर ह्याच्यामध्ये आहे ना परत त्याच्या पेअर असतात,
हो.
जीन्सच्या पेअर असतात. तर त्याच्यात बिघाड झाला म्हणजे पेअर म्हणजे आता मिसमॅचिंग, म्हणजे आता आपण व्हायोलिन वाजवतोय आणि त्यातले जर आपण स्वर नीट नाही हे केले तर ह्या प्रोटीन्सच्या प्रथिनांच्या जोड्या असतात आणि ह्या जर मिसमॅच झाल्या ना, इकडची जोडी तिकडे डिस्प्लेस झाली की त्याला जनुकातील बिघाड म्हणजे जेनेटिक म्युटेशन म्हणतात. जेनेटिक म्युटेशन मराठीमध्ये जनुकातील बिघाड, आणि त्याच्यामुळे हा आजार होतो. आणि त्याला त्या प्रेग्नन्सीतल्या ती बाई ज्या वातावरणात राहत असते, ती स्त्री, ती आई या वातावरणात जाते ना, ते वातावरण त्याला बऱ्यापैकी जबाबदार असतं. जसं की आता तुम्ही म्हणता अचानक का ऑटिझमचे पेशंट वाढले, तर कोविडमध्ये जर तुम्ही पाहिलं ना तर सगळ्या गर्भधार असलेल्या स्त्रिया, गरोदर असणाऱ्या स्त्रियांना बाहेर जायचं नव्हतं, लोकांशी भेटायचं नव्हतं, TV बघायचा नव्हता.
हो.
त्या बाईंनी काय केलं, कट ऑफ फ्रॉम वर्ल्ड. मग ते बिहेवियर कसं होतं, आता समजा आपल्या घरात कोण गरोदर आहे, ए बाहेर जाऊ नको, ए ह्याच्याशी बोल नको, तिकडे जाऊ नको. आपण लॉकडाऊनमध्ये आपण आयसोलेटेड होतो आणि त्या 9 महिन्यामध्ये कोणाशी बोलणं नाही, TV लावा तर टीव्हीवरचं विदार पिक्चर आपण काय कोणाला सांगायची गरज नाही, त्यामुळे TV बघायचा नाही. हे जे वातावरण आहे ना त्यातून आता जेनेटिक म्युटेशनचं प्रमाण वाढलं आणि मुलांच्यामधले सायकॅट्रिक आजार, त्याचबरोबर ऑटिझम हे सुद्धा वाढलं.
ओके.
त्या ऑटिझम तयार व्हायला आई किंवा वडील किंवा सासू किंवा सासरे किंवा आजी आजोबा जबाबदार नसतात. ज्या वातावरणात ती स्त्री जात असते त्या वातावरणात तिचे जे